नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ अभियंता स्थापत्य या उमेदवारांना niyukti adesh देण्यात येत आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका यांच्याकडून हे नवीन अपडेट आलेलं आहे. निवड झालेल्या उमेदवारांना niyukti adesh देण्यात येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना niyukti adesh देण्यात आलेली आहेत त्यांची त्याने नावे बघा खाली दिलेली आहेत. इथे बघा त्यांनी अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. या अटी आणि शर्ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग यांचा निकाल वीस जूनपर्यंत लावण्यात येईल, तसे विभागाने परिपत्रक जाहीर केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.